नमस्कार, मी चारुशीला डोंबिवलीहून कलामंच फेसबुक समूहाअंतर्गत अभिवाचन स्पर्धेत मी पु. ल. देशपांडे यांच्या ती फुलराणी नाटकातील मंजुळा हिचं स्वगत आपल्यासमोर सादर करीत आहे. हां, असं काय मास्तर, गधडी काय, नालायक काय, हरामजादी. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर. तुझं मसणात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ, मार पैजाचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, तवा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट, म्या म्हणन अ मास्तर आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा सूद बोलायला शिक. उग वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो आहा, ओ हो आहा, how sweet, how sweet, lovely, beauty, charming. समदे धरतील मंजूचे पाय. कुत्र्या वाणी घोळत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manjuben केम छो, how do you do? Come come, we will go in hanging garden. म्या म्हणल I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठूनसा येईल राजकुमार, मग कुठूनसा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला नजर भिडल आणि माझी नजरेला नजर भिडल आणि इतक्यात तो माझ्या पायाच पडल. म्हणल राणी तुझ्यावर झालो मी फिदा, ओ हो क्या खूबसुरती क्या अदा. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस ग राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच खोली, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणन त्याला हे हो काय असं, लोकात उगच होईल हसं. कुंपणापतूर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा तोडा आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पर हो बाई माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल अगो बाई राजाचा मान तरी राख. तोरणं बांधा आणि रांगोळ्या काढा, या अशोक्याला चला चांगला शिकवीन चांगलाच धडा.
मग मंजू म्हणल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्यास ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीने गर्दन छाटा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पालटून काढून चापकाने फोडा. महाराज म्हणत्याल, भले हुशार, धाडून द्या हो घोडेस्वार. हा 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 हा. जेव्हा राजाचे शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडव ग मला. धरशील पाय आणि लोळशील कसा, रडत बसशील ढसा ढसा. तुझा ए, तुझा ओ, तुझा को, तुझा गो, तुझं वस्कन अंगावर येणं. भोग आता तू तुझ्या भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरूचुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्याल, याची गर्दन तोडा. मी म्हणन, जाऊ द्या, गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी आलो मी शरण. म्या म्हणन, शरण आल्यावर देऊ नये मरण, शरण आल्यावर देऊ नये मरण. धन्यवाद.